नमस्कार, मी प्रतिभा, आपले Home food Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत असा चिवच्या भाजीचा घोळणा करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी सर्व भाज्या स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेल्या आहे. बारीक चिवची भाजी घेतलेली आहे, थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे आणि हिरव्या कांद्याची पात घेतलेली आहे आणि पत्तागोबी घेतलेली आहे आणि एक टमाटर घेतलेला आहे, थोडेसे बीट घेतलेले आहे आणि गाजर घेतलेले आहे. आता ह्या संपूर्ण भाज्या एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, आता आधी मी चिवची भाजी घेतलेली आहे, कोथिंबीर घालूया. ह्या सर्व भाज्या मस्त एकत्र करून त्यामध्ये आपण घालूया. ही चिवच्या भाजीचा साधा घोळणा जरी तुम्ही केला तरी खूप छान लागतो. मस्त टमाटर घालायचा, कांदा घालायचा आणि लिंबू पिळून आणि तिखट मीठ घालायचं. अगदी मस्त चटपटीत असा हा घोळणा तयार होतो. पण तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही घालू शकता भरपूर भाज्या, त्यामुळे आपल्याला सर्व भाज्यांचे पोषणसुद्धा मिळेल आणि मुलंसुद्धा हे आवडीने खातात. आता त्यामध्ये थोडंसं मी तेल घालणार आहे, त्यामुळे तो घोळणा छान होतो. आणि चवीनुसार त्यामध्ये लाल तिखट घालणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालणार आहे, त्यामुळे आपल्या घोळण्याची चव मस्त चटपटीत येईल. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालते मी त्यामध्ये. बघा, आता हा घोळणा आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, मस्त छान झालेला आहे. आता बघा, मस्त कलरफुल आपला घोळणा झालेला आहे. मस्त लाल, हिरवा, पांढरा कलर, सर्वच कलर आपल्या मस्त घोळण्यामध्ये झालेले आहेत मस्त आणि चवीलासुद्धा तेवढाच मस्त छान लागतो. यामध्ये तुम्ही पालक आणि मेथीसुद्धा घालू शकता, काकडी, आणि तुमच्याकडे जर मस्त कैरी असेल आणि भरपूर याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळून घातलं तर अप्रतिम अशी मस्त चव येते याची, या घोळण्याची. आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खाते आणि लहान मुलांना संपूर्ण पोषण आपल्या भाजीचे आपण अशा पद्धतीने देऊ शकतो. माझी मुलगी तर आवडीने खाते हा घोळणा असं बनवलेला. बघा, अशी मस्त सिंपल रेसिपी आहे आणि खाण्यासाठी तेवढीच पौष्टिक आणि रुचकरसुद्धा आहे. अशा पद्धतीने एकदा असा हा घोळणा जरूर बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा मला रेसिपी कशी झालेली आहे. बघा, रेसिपी किती सिंपल आणि आहे, सिंपल अशी ही रेसिपी आहे. एकदा ट्राय नक्की करून बघा. Thank you.